चेतन दादा. त्यानंतर रीता खंडारे हे सादर होतील. अकोला. अजून.
खरं म्हणजे दादा कसे होते, दादांना काय वाटत होतं, याच्यापेक्षा दादांना अपेक्षित काय होतं, विशेषतः आजच्या तरुण पिढीकडून. एक फार मोठा उपक्रम होता दादा औरंगाबादला, पुढच्या महिन्यात तो होणार होता. तो असा होता की नवोदित आंबेडकरी गीतकार आणि गायक यांच्या संदर्भानं एक प्रशिक्षण शिबिर होतं 4 दिवसांचं, त्याला लीड दादा करणार होते. बघूया आपल्या सहकार्याने ते करण्याचा प्रयत्न करूया. महाराष्ट्रातली दिग्गज मंडळी या ठिकाणी. या दादांसाठी जरा जोरदार टाळ्या प्लीज. याचं कारण सांगतो, कारण मी जेव्हा जेव्हा पुण्याला कार्यक्रम आलेलो आहे तेव्हा तेव्हा या दादांना मी सर्वांना साथ करताना बघितलंय. कधी कधी ते आमच्यापेक्षा चांगले चांगले गातात, पण मला कळत नाही दादा समोर का बसत नाहीत. असो, दादांचं एक गाणं आहे, बाबासाहेब धर्मांतराला जेव्हा नागपूरला उभे आहेत आणि बाबासाहेबांच्या डोळ्यासमोरून त्यांचा संबंध आयुष्यभर जातो, हे थोडंसं शब्दाला किंमत असते म्हणून लक्ष देऊन ऐकावं. हे बाबासाहेबांच्या फिलिंग्स आहेत, प्रतापसिंग दादांनी लिहिले आहेत. 56चा काळ आहे. हा जखमी देह आज मी, हा जखमी देह आज मी बुद्धास वाहिला, हा जखमी देह आज मी बुद्धास वाहिला, अरे हा जखमी देह आज मी, हा जखमी देह आज मी बुद्धास वाहिला, माझाच पुनर्जन्म मी डोळ्यान पाहिला पाहिला, माझाच पुनर्जन्म मी डोळ्यान पाहिला पाहिला, माझाच पुनर्जन्म मी डोळ्यान पाहिला. आज जखमी देह आज मी, आज जखमी देह आज मी बुद्धास वाहिला, आज जखमी देह आज मी बुद्धास वाहिला, आज जखमी देह आज मी बुद्धास वाहिला, आज जखमी देह आज मी, आज जखमी देह आज मी बुद्धास वाहिला. माझाच पुनर्जन्म मी, माझाच पुनर्जन्म मी डोळ्यान पाहिला पाहिला, माझाच पुनर्जन्म मी डोळ्यान पाहिला, माझाच पुनर्जन्म मी डोळ्यान पाहिला. रामाने नाशिकामध्ये, रामाने नाशिकामध्ये काय केलंय? रामाने नाशिकामध्ये नाकारले मला, रामाने नाशिकामध्ये नाकारले मला, रामाने नाशिकामध्ये नाकारले मला. बुद्धाने प्रेम देऊनी, बुद्धाने प्रेम देऊनी स्वीकारिले मला, बुद्धाने प्रेम देऊनी स्वीकारले मला, बुद्धाने प्रेम देऊनी स्वीकारले मला. वाखाणतील सारे उद्या या दिल जमाईला, वाखाणतील सारे उद्या या दिल जमाईला, वाखाणतील सारे उद्या, वाखाणतील सारे उद्या या दिल जमाईला. माझाच पुनर्जन्म मी डोळ्यान पाहिला, माझाच पुनर्जन्म मी डोळ्यान पाहिला पाहिला, माझाच पुनर्जन्म मी डोळ्यान पाहिला.
मज धर्म पंडितांनी गाणं कसं लिहावं याच्या संदर्भात जेव्हा जेव्हा दादांसोबत आमची चर्चा व्हायची, दादा असं म्हणायचे की गाणं काय बगलातून काढून येत असतं का, त्याच्यासाठी ते इथं असावं लागतं, वाचन करावं लागतं आणि चळवळ डोक्यातून काळजात उतरावी लागते, तेव्हा गाणं आंबेडकरी गाणं उतरत असतं, हे दादा सांगायचे. मज धर्म पंडितांनी, मज धर्म पंडितांनी तोलून पाहिले, मज धर्म पंडितांनी तोलून पाहिले, मज धर्म पंडितांनी धनद्रव्य ओतण्याचे, धनद्रव्य ओतण्याचे बोलून पाहिले, धनद्रव्य ओतण्याचे बोलून पाहिले, धनद्रव्य ओतण्याचे बोलून पाहिले. एक एक प्रसंग आज हा, एक एक प्रसंग आज हा ध्यानात राहिला, एक एक प्रसंग आज हा ध्यानात राहिला, एक एक प्रसंग आज हा, एक एक प्रसंग आज हा ध्यानात राहिला. माझाच पुनर्जन्म मी डोळ्यान पाहिला, माझाच पुनर्जन्म मी डोळ्यान पाहिला, माझाच पुनर्जन्म मी डोळ्यान पाहिला. कोटी प्रताप सिंग परी, कोटी प्रताप सिंग परी या मार्गे चालती, कोटी प्रताप सिंग परी या मार्गे चालती, कोटी प्रताप सिंग परी या मार्गे चालती. पंचशिलानी त्रिसरण, पंचशिलानी त्रिसरण जय घोष बोलती, पंचशिलानी त्रिशरण जय घोष बोलती, पंचशिलानी त्रिशरण जय घोष येतील फळे रसाळही, येतील फळे रसाळही माझ्या कमाईला, येतील फळे रसाळही माझ्या कमाईला, येतील फळे रसाळही माझ्या कमाईला, येतील फळे रसाळही, येतील फळे रसाळही माझ्या कमाईला. माझाच पुनर्जन्म मी डोळ्यान पाहिला, माझाच पुनर्जन्म मी डोळ्यान पाहिला, पाहिला. आज जखमी देह आज मी, आज जखमी देह आज मी बुद्धास वाहिला, आज जखमी देह आज जखमी देह आज मी, आज जखमी देह आज मी बुद्धास वाहिला. माझाच पुनर्जन्म मी, माझाच पुनर्जन्म मी डोळ्यान पाहिला, माझाच पुनर्जन्म मी डोळ्यान पाहिला, पाहिला. माझाच पुनर्जन्म मी डोळ्यान पाहिला.
हॅलो.
माझाच पुनर्जन्म मी डोळ्यान पाहिला. जय भीम.
यानंतर.